नहीं चाहिए, बोलो. नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए, नहीं चाहिए.
18 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता कांदिवली पूर्वमध्ये SRA चे अधिकारी परिशिष्ट 2च्या सर्वेक्षणासाठी आले होते, परंतु स्थानिक रहिवाशांनी सर्वेक्षणासाठी विरोध केला असताही SRA मधील अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण करण्याची जबरदस्ती केली. त्यामुळे तेथील सर्व स्थानिक रहिवासी एकजुटीने रस्त्यावर उतरून त्यांनी हे आंदोलन केलं.
रस्त्यावरती आणून आमचं म्हणणं एवढंच आहे, जमीन मालकांची जमीन आहे, आम्ही त्यांचे झोपडीधारक आहे, तुम्ही त्याच्यावरती विकास करताय, तुम्ही त्याचा मोबदला घेणार आहात, मग आम्हाला रस्त्यावरती कसे काय तुम्ही आणणार? कारण की आमच्या जीवावरती तुम्ही विकास करणार आहात, त्याचा मोबदला तुम्हाला भेटणार आहे. मग तुम्ही आम्हाला रस्त्यावरती आणून आज आम्ही तुमच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेलो आहोत. जे काय ते बसा संगमताने चर्चा करू आपण. आतापर्यंत त्यांनी एक तरी मिटिंग घेतली का? हे कमिटीचे मंडळ लोक जे आहेत स्वतःची मनमानी, ते सीधे आपले अध्यक्ष शिले साहेब हे स्वतःच म्हणले की बाबा विकास आमचं ऐकतच नाही. जर जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांचं ऐकत नाही तर आमचं कुठे ऐकणार ते मंडळी? आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचं ऐका, आमच्या काय समस्या आहेत, आमच्या काय मागणी आहेत. 2017 15/7/2017 इकडचं अलॉटमेंट दिलं, याची तक्रार आहे त्या लोकांची, 23 तारखेला त्यांनी तक्रार दिलेली आहे. अनेक लोकांना अलॉटमेंट लेटर दिले नाही. तिकडची परिस्थिती बघा, ती परिस्थिती जी आहे ती इथे होऊ नये यासाठी आमचा विरोध आहे, आमचा वैयक्तिक विरोध नाहीये त्यांना.
कळवतात की बाई आमच्या एवढ्या एवढ्या तारखेला सर्वे आहे, तुम्ही हजर राहा. ना कळवताना ना मिटिंग घेतली ना तुम्हाला काय कुठे देणार, काही बोलणं झालं नाही. आणि हे सिद्धेश कदमनी कामच नाही केलं, विकासच नको.
विकास
हा विकास त्यांनी 2 बिल्डिंग बांधल्या ते इनलिगली आहे, मेट्रोच्या बाजूला एवढ्या जवळ बिल्डिंग नसतात. आणि ह्याचं ते प्रोसेस चालू आहे, त्याची केस पण चालू आहे.
त्यांची जी तक्रार आहे.
मग हे केस चालूच असताना पण हे कसं आमच्याकडे आम्हाला हा विकासच नको, त्यांनी काम व्यवस्थित केलंच नाही.
कोण विकास करतो ते मी बघतो, तुम्हा सर्व झोपडवासियांना मी रस्त्यावर आणतो, असं वक्तव्य सिद्धेश रामदास कदम यांनी केलं होतं. सिद्धेश कदम आणि SRA अधिकाऱ्यांच्या विरोधात सर्व रहिवाशांनी मिळून हे आंदोलन केलं होतं.